माझ्यात असलेल्या अतिंद्रिय शक्तीने तुमचा आजार बरा करतो, चमत्कार करून तुमच्या पायाचा आजार बरा करतो, असे म्हणत भोंदू बाबांनी एका महिलेकडून 55,000 रुपये उकळून फसवणूक केली. परंतु महिलेच्या सतर्कतेने महिलेने पोलिसात तक्रार दाखल केली. लगेच पोलिसांनी घटनास्थळ गाठून भोंदू बाबासह दोघांना अटक करून शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. अटकेतील तिन्ही आरोपी राजस्थानातील राहणारे असून सलाउद्दीन अब्दुल हफीज, अजीजन सलाउद्दीन अब्दुल हफीज, सायरा बानो शरीफ असे तिन्ही आरोपींची नावे आहेत. सदर प्रकरणात प्रकाश पुंडलिक शिंदे, वय वर्ष 65, राहणार सुदामपुरी यांच्या उजव्या पायाचा गुडघा दुखत असल्याने त्यांना त्रास होत होता. त्यांनी अनेक ठिकाणी उपचार केले, परंतु आजार बरा होत नव्हता. प्रकाश शिंदे घराजवळ बसून असताना त्यांना एकाने आवाज देऊन, माझ्यामध्ये अतिंद्रिय शक्ती आहे, मी तपस्या करून ती मिळवली आहे. तुमच्यावर कोणीतरी जादूटोणा केला असून पाय दुरुस्त करण्यासाठी 85,000 रुपये खर्च येईल, असा तो व्यक्ती म्हणाला.
जे आहे त्यामध्ये जे मागचे महिन्यात किंवा मागचे 2 महिन्यात जी चांगली कामगिरी वर्धा पोलीसची टीमने केलेली आहे आणि त्यामध्ये जे काय अनोखे किंवा विचित्र किंवा जसे गुन्हे रेग्युलर घडत नाही असे काय गुन्हे आम्ही उघडकीस केलेले आहे याबद्दल आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम एक कारवाई आहे वर्धा सिटी पोलीस स्टेशनचे पोटे साहेब त्याचे ठाणेदार आहे. त्यामध्ये जादू टोना करून लोकांचा उपचार करणे, त्यांचे जे समजा कोणाचे पाय दुखत आहे किंवा कोणाला त्रास आहे त्या त्यांचे शरीरातून उपचार करून ते खराब झालेला किंवा वाईट खून बाहेर काढून त्यांचा इलाज करण्याची गॅरंटी देणारे गँग आणि या आधारावर त्यांच्याकडून रोख रक्कम किंवा कॅशची फसवणूक करणारी टीम असा एक आम्ही पकडले आहे. आणि यामध्ये विशेषतः ते फिर्यादी आहे त्यांची अलर्टनेस, तसेच जे डायल 112वर काम करणारी टीम आहे त्यांची अलर्टनेस आणि लोकल पोलीसचे जे ऑफिसर आहे त्यांच्या मार्गदर्शन त्यामध्ये विशेष राहिलेलं आहे. घटना अशी आहे की आपले सुदामपुरीचे निवासी प्रकाश शिंदे यांचे घरी एक व्हाईट सफारी सूट घातलेला, स्वतःला ते पीर बाबाचा आशीर्वाद आहे आणि आम्ही तुमचा इलाज करू शकतो असा सांगणारा एक माणूस त्यांच्या घरी आला आणि त्यांनी क्लेम केलं की आम्ही तुमचा त्रास दूर करू शकतो. तर शिंदे साहेब जे आहे फिर्यादी, त्यांनी तसेच त्यांचा व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट केला आणि त्यांना आठवण आला की 4-5 महिना अगोदर पण असेच एक सेम कपडे घातलेला माणूस त्यांच्या घरी आला होता आणि त्यांनी त्यांच्याकडून काहीतरी रक्कम घेऊन गेला होता. त्यांनी त्यांच्या पूर्ण जे प्रकार आहे परवाच्या ते व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि 112वर कॉल पण केला. त्या ठिकाणी पोलीस पोहोचली. त्याचे अगोदरच ते गैरअर्जदार जे आहे त्यांनी आपला गुन्हा कबूल केला होता आणि सांगितलं की ते 4 महिने अगोदर जे माणूस आलेला होता ते पण यांचेच गँग मेंबर आहे, यांचेच साथीदार आहे आणि त्यांनी जे अगोदर 50,000 रुपये स्वीकारले होते ते पण ते परत करण्यासाठी तयार झाला. तर म्हणजे ते सिद्ध झाला होता की हे एकच गँग आहे आणि ते परराज्यातून या ठिकाणी आलेले आहे आणि असेच कुठेतरी डेरा टाकून ते चमत्कारी शक्ती त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे मंत्राचे चार्ट वगैरे आहे किंवा त्यांच्यावर पीर बाबाचा आशीर्वाद आहे असा सांगून लोकांची फसवणूक करत आहे. तो असे आरोपी सलालुद्दीन अब्दुल हफीज आणि त्यांची जे आई म्हणत आहे त्याला अजीजन सलालुद्दीन हफीज आणि त्याची बायको सायरा बानो असे 3 आरोपीने आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांचे साथीदार 2 अजून फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. या गुन्ह्यामध्ये आम्ही जुने 420 आणि नवीन VNSचे 318, 337, 339 असे कलम लावले आहेत. तसेच आधार कार्ड पण त्यांची जर त्यांची झडती जर घेतली तर आम्हाला जे मुख्य आरोपी आहे सलालुद्दीन हफीज याचेकडे वेगळे वेगळे डेट ऑफ बर्थ नमूद केलेले 2 आधार कार्ड आणि त्यांच्याकडे RC book त्यावर तिसरा काय आधार डेट ऑफ बर्थ नमूद होता असा आणि त्याची जे अजीजन हफीज खान त्याची जे आई आहे बायको आहे त्याच्यावर 2 वेगळे वेगळे डेट ऑफ बर्थचे आधार कार्ड आम्हाला सापडले. या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे जादूटोना करून इलाज करण्याची गॅरंटी दिली होती आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आमचे पुरावे आमच्याकडे आहे, त्यामध्ये पण दिसत आहे की ते तोंडाला गुडघ्यावर लावून काहीतरी अशुद्ध रक्त बाहेर काढत आहे असं बोलत आहे आणि क्लेम करत आहे. आणि काय यांच्याकडे चार्ट, काय तेल मालिश करणारे तेल किंवा जादूटोनामध्ये वापर होणारे तेल, काय पावडर, काय दुसरे एक देशची करन्सी त्यावर जे त्या देशचे लीडरचा फोटो आहे त्याला ते आपले बाबा वगैरे सांगून लोकांच्या दिशाभूल पण करत आहेत. असे सगळे पुरावे मिळालेले आहे आणि त्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्र नरबली व अंधश्रद्धा निर्मूलन कायदा याची कलम पण यामध्ये लावले आहे. तसेच जे मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट आहे त्यामध्ये कलम 33(2) प्रमाणे बिना परमिशन के किंवा बिना सर्टिफिकेशन के इलाज करने की गॅरंटी देना अशी कलम लावून ते तिघ आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आणि त्यांना कोर्टाच्या समोर हाजीर करून 3 दिवसाची पोलीस कोठडी आम्हाला सध्या मिळालेली आहे. आधार कार्डबद्दल आणि जे त्यांच्याकडे जे चार्ट आहे किंवा जे करन्सी आहे किंवा जे गोली वगैरे आहे त्यांच्याबद्दल अधिक तपासणी सध्या PI Pote साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची पोलिसांची टीम करत आहे. तसेच जे मोटरसायकल वगैरे सापडलेली आहे त्यांची पण नंबर प्लेट नाही, तर त्याची पण शोध आता अजून त्यांचे साथीदार होते का, ते कुठे गेले आणि ते आमची शहरमध्ये CCTV वगैरे लावले आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही त्यांची पण शोध सध्या करत आहे. एकूण या गुन्ह्यामध्ये आम्हाला 50,000 रुपये कॅश पण रिकवर केलेले आहे, ते जुने जे होते, आणि सध्या जे 5,000 रुपये परवाची घटनेमध्ये त्यांनी जे आरोपीने फिर्यादीकडून घेतले ते पण तपासच्या आता पार्ट बनलेले आहे. हे जादूटोना करून लोकांच्या आजारपणाचा उपचार करून फसवणूक करणारे टोली जे आहे यासाठी सर्वांना मी आवाहन करतो की आम्ही आता ते आरोपींची वेशभूषा कशी होती, ते कसा त्यांची वर्तणूक होती, ते दिसणारे कसा होते, ते आम्ही सगळं ते शेअर करणारे लोकांना आमची अपेक्षा आहे की असे चोर, बदमाश, दिशाभूल करणारे, फसवणूक करणारे लोकांच्या बली पडू नये. और जर कोणाला अशी काही शंका वाटते तर लगेच डायल 112 जे पोलीसचे आहे त्याचा वापर करा आणि स्वतः पण स्वतःकडे जर मोबाईल आहे किंवा दुसरे काही डिव्हाइस आहे त्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, ते आम्हाला कोर्टमध्ये आरोप सिद्ध करण्यामध्ये ते पुरावा म्हणून उपयोगी होईल अशी मी सर्वांना निवेदन करत आहे.